मालगाव ग्रामपंचायतीच्या कचऱ्याच्या ढिगाला लागली आग, सीताफळाच्या बागेचे नुकसान, 1.5 एकर ड्रीप जळाले. मिरज तालुक्यातील मालगाव येथे ग्रामपंचायतीने नियमबाह्यरित्या शेतजमिनीत टाकलेला कचरा पेटल्याची घटना सोमवारी दुपारी घडली. येथील कचऱ्याला लागलेल्या आगीमुळे लगतच्या शेतातील सीताफळाच्या बागेचे नुकसान झाले आहे. कचरा पेटत गेल्याने व त्यामुळे शेतातील गवताने पेट घेतल्याने येथील सीताफळाच्या झाडांना आगीची झळ लागली आहे. येथे 1.5 एकर क्षेत्रावर झाडांना पाणी देण्यासाठी टाकलेल्या ड्रीपच्या पाईप जळाल्या आहेत. यामुळे सहदेव शिवराम कुंभारकर यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात ड्रीप जळाल्याने व झाडांना आगीची झळ बसल्याने झालेले नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी कुंभारकर यांनी केली आहे. सोमवारी दुपारच्या सुमारास येथील एका शेतजमिनीत ग्रामपंचायतीने नियमबाह्यरित्या टाकलेला कचरा पेटल्याने ही घटना घडली आहे. याबाबत माहिती अशी की मालगाव सिद्धेवाडी रोडवर कुंभारकर यांची गट क्रमांक 213/1 ही शेतजमीन आहे. त्यांच्या शेजारी भंडे यांची शेतजमीन आहे. येथील त्यांच्या सीताफळ बागेलगत असलेल्या भंडे यांच्या शेतजमिनीत मालगाव ग्रामपंचायतीने काही महिन्यापूर्वी गावातील कचरा टाकला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा टाकण्यात आल्याने या शेतजमिनीला कचरा डेपोचे स्वरूप आले आहे. मागील 3 महिन्यापासून येथे कचरा टाकणे बंद करण्यात आले आहे. येथे टाकण्यात आलेल्या कचऱ्यामध्ये प्लॅस्टिकचे प्रमाण मोठे आहे. सोमवारी दुपारी ग्रामपंचायतीने येथे टाकलेल्या कचऱ्याने पेट घेतला. कचऱ्यामध्ये असलेल्या प्लॅस्टिकमुळे येथील आग वेगाने पसरली. याबाबत माहिती मिळताच काही ग्रामपंचायती पदाधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. येथील कचरा पेटल्याने आजूबाजूच्या शेतजमिनीमध्ये असलेले गवत व पालापाचोळा पेटला. शेजारी असलेल्या कुंभारकर यांच्या सीताफळ बागेतील पालापाचोळा व गवताने पेट घेतला. आग संपूर्ण सीताफळ बागेत पसरली. येथील छाटणी घेतलेल्या आणि नव्याने पालवी फुटत असलेल्या सीताफळाच्या बागेला या आगीची झळ पोहोचली आहे. यामुळे पुढील सीताफळाचे उत्पन्न कमी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर या 1.5 एकर शेतजमिनीमध्ये सीताफळाला पाणी देण्यासाठी टाकण्यात आलेल्या ड्रीप पाईप जळाल्या आहेत. यामुळे कुंभारकर यांचे सुमारे 60 ते 70 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. तर आगीची झळ पोहोचल्याने सीताफळ बागेचेही पुढील हंगामातील उत्पादन कमी होणार असल्याने लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. ग्रामपंचायतीने तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी कुंभारकर यांनी केली आहे.